नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये भुवनेश्वरी आवाज देते, सारंग गाडीतला मोबाईल आण. अक्षर म्हणते, थांबा थांबा मॅडम, अहो काय करताय? भुवनेश्वरी म्हणते, वकिलाला बोलवतोय आणि कागदपत्र तयार करतो. तुम्हाला जे काय पाहिजे ना तुमच्या नावावर करतो. आणि तुमच्या नावावर म्हटल्यावर अधिपती पण आम्हाला साथ देणार. आम्हाला माहिती आहे ना त्यांना काहीच प्रॉब्लेम नसल. तुम्ही घरची लक्ष्मी आहेत, सगळं तुमच्या नावावर करतो. बोला काय पाहिजे तुम्हाला? कोल्हापूरमधल्या सगळ्या जमिनी, फॅक्टरी सगळं तुमच्या नावावर करतो. चला चला घरी चला. अक्षर म्हणते, बंद करा मॅडम, हे असं बोलणं पहिले बंद करा. तुम्ही सगळ्या गोष्टी पैशाने नाही विकत घेऊ शकत, माणसाला विकत घेणं पहिले बंद करा. भुवनेश्वरी म्हणते, नाही हो नाही, आम्ही कुणालाही विकत घेत नाही. तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही करतो, आम्हाला जे पाहिजे ते तुम्ही करा. बोला ना काय पाहिजे तुम्हाला? अक्षरा म्हणते, मला काही नको आहे. भुवनेश्वरी म्हणते, मग काय पाहिजे तुम्हाला? अहो एवढ्या वर्षानंतर मोठे मालक आमच्याशी लग्न करायला तयार झाले. तुम्ही घरला नाही आल्या तर त्यांचं डोकं फिरल. आता जर त्यांनी विचार बदलला तर गोष्टी लई अवघड होऊन बसतील. एक बाई म्हणून तुम्ही आम्हाला समजून घ्या की आमच्या गळ्यात मंगळसूत्र यावं, आमच्या डोक्यावर अक्षदा पडाव्यात. मोठ्या मालकांची बायको म्हणून आम्हाला मान मिळावा, समाजात एक स्थान मिळावं अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे का? तुम्हीच पाडव्याच्या दिवशी मंगळसूत्राचं महत्त्व सांगितलं. आता अक्षराला आठवतं. भुवनेश्वरी म्हणते, आमची एवढी इच्छा पूर्ण करण्यासाठी घरला चला की, आमच्यासाठी नाही अधिपतींसाठी. तुम्हाला अधिपतींची शपथ आहे. अक्षरा म्हणते, मॅडम पहिली शपथ सुटली म्हणा, म्हणा पहिली सुटली. भुवनेश्वरी म्हणते, बरं बरं सुटली, आम्ही अधिपतीची शपथ मागं घेतो, पण असं काय केल्यानंतर तुम्ही घरला याल, आमच्या लग्नाला हजर राहाल? अक्षरा म्हणते, तुम्ही जी चूक केली ना ती दुरुस्त करा. भुई म्हणते, आहे का आता आम्ही काय चूक केली? अक्षरा म्हणते, तुम्ही काय चूक केली हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. भुवनेश्वरी म्हणते, नाही आमचं चुकलं हे आम्हासनी मान्य आहे. आम्ही तुम्हासनं गुडघ्यावर आणलं होतं, तसं काही करू का? आम्ही गुडघ्यावर आल्यानंतर तुम्ही हो म्हणाल, तसं असेल ते येतो गुडघ्यावर. भुवनेश्वरी लगेच पाय धरायला जाते, पण अक्षरा थांबवते. हे तिचं रूप बघून अक्षरा खूप शॉक होते. इकडे विद्येची खूप तगमग चालू असते. ती म्हणते, अजून अक्षू कशी नाही आली? माझं चुकलंच, मी तिला पाठवायलाच नको होतं. तिला आता आठवतं इराचं बोलणं. ती बोललेली असते, त्या भुवनेश्वरी मॅडम मला म्हटल्या मी ताईला कुठल्या कुठं गायब करील तर दिसणार पण नाही. आता विद्या जास्तच घाबरते. तेवढ्यात बाबा येतात आणि म्हणतात, विद्या काय झालं? ती म्हणते, अहो अक्षू गेली आहे भुवनेश्वरी मॅडमला भेटायला. ते मोठ्याने ओरडतात, काय?
विद्या, तुला कळत नाही का? अगं स्वतःच्या हट्टापायी ती बाई कुठल्याही थराला जाऊ शकते. विद्या म्हणते, हो ना, पण अहो अक्षू ऐकायलाच तयार नाही आणि त्यात ती दोन जीवाची हो, मला खूप काळजी वाटते. आता भुवनेश्वरीबद्दल बाबांची तगमग चालू होते. इकडे अधिपती सैरभैर असतो. ओंक्या म्हणतो, अधिपती काय झालं? तो म्हणतो, ओंक्या मला लई काळजी वाटते रे. चार सूर्यवंशीशी लग्न करण्यासाठी आईसाहेब कुठल्याही थराला जाऊ शकतात. मास्तरीबाई नाही म्हणल्या आणि त्यांना राग आला तर? आणि मला माहिती आहे ना, शाळा बंद न पडू देण्यासाठी मास्तरीबाई लय प्रयत्न करतील, पण त्यांचं पण खरं आहे रे. आणि तुला माहिती आहे का ओंक्या, मी आईसाहेबांशी याबद्दल बोललो ना, त्यांना असं वाटतं मी मास्तरीबाईकडून बोलतोय. पण खरंच मला पण शाळेचं महत्त्व कळालं. चार चौघात उठायचं बसायचं असलं तर शिक्षण लय महत्त्वाचं आहे आणि जेवढं मास्तरीबाईंनी शिकवलं ना तेवढा मला फायदा झाला आहे. शाळा लय महत्त्वाचं आहे रे. हात जोडून म्हणतो, अंबाबाई शाळा तेवढी सेफ राहू दे. अक्षरा म्हणते, मॅडम प्लीज असं काही करू नका, तुम्हाला गुडघ्यावर यायला लावील अशा प्रवृत्तीची मी मुलगीच नाही आहे. आता दोघींमध्ये बरंच काही बोलणं होतं. अक्षरा म्हणते, मॅडम तुम्हाला चांगलंच माहिती आहे माझ्या काय मागण्या आहेत आणि पहिले एक मागणी पूर्ण केली तर बाकीच्या मागण्या सांगते. भुवनेश्वरी म्हणते, हां करतो की नावावर, ती ती नको आहे मला. पहिले शाळेची जी नोटीस पाठवली ना ती मागे घ्या, शाळा बंद करू नका. तुम्ही हे करायला तयार असाल तर मी घरी यायचा विचार करेल आणि तुम्ही जर हे केलं तर मी माझ्या पुढच्याही मागण्या तुम्हाला सांगेल. भुवनेश्वरी म्हणते, अहो तुम्ही घराबद्दल बोला की, तुम्ही शाळा आणि घर एकत्र कशापायी करताय? अक्षरा म्हणते, मॅडम ते मी नाही एकत्र केलं, ते तुम्ही एकत्र केलं आहे. आजीचं नाव घेऊन भुवनेश्वरी खूप फिरवायचा प्रयत्न करते, पण अक्षरा काय ऐकत नाही. भुवनेश्वरी म्हणते, आता शाळेची केस कोर्टात गेली, आम्ही तुम्हाला नोटीस पाठवली, आता तो निर्णय कसा काय मागं घेणार? तो काय आमच्या हातात नाही हो. अक्षरा म्हणते, मॅडम असं नाही आहे, सगळं तुमच्या हातात आहे, तुम्ही मालकीण आहात शाळेची, तुम्ही काही करू शकता. भुवनेश्वरी म्हणते, नाही, या शाळेमुळे आम्हाला लई तोटा झाला आहे, आम्ही शाळा बंद करणार म्हणजे करणार, आमचा निर्णय झाला आहे, तो काय आम्ही बदलत नाही. अक्षरा म्हणते, ठीक आहे, आता माझा निर्णय ऐका, तुम्ही शाळा बंद केली की मी घरी येणार नाही आणि मी माझ्या निर्णयावर ठाम आहे, काही झालं तरी तो बदलणार नाही. अक्षरा पर्स उचलते आणि जायला लागते. भुवनेश्वरी म्हणते, थांबा सुनबाई. इकडे आजी खूप चकरा मारत असते आणि म्हणते, काय झालं असेल? भुईने सुनबाईच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे तरच मोठ्या मालकांशी लग्न करायचं तिचं स्वप्न पूर्ण होणार. आंबाबाई तिला बुद्धी दे गं बाई. तेवढ्यात दुर्गी येते आणि म्हणते, आत्ते ताई नाही आली अजून? आजी म्हणते, नाही ना, मला तर लई काळजी लागली. दुर्गी म्हणते, आत्ते तुला सांगते ना, ती मास्तरीन टसकी मस्त नाही होणार आणि माघार पण नाही घेणार. ती बघ ताईलाच माघार घ्यायला लावणार, मी चांगलीच ओळखते तिला. आजी आता बोलून दुर्गीचं तोंड बंद करते.
भुवनेश्वरी म्हणते, थांबा सुनबाई, कुठं निघालात? अहो, आम्ही आमचा निर्णय बदलू शकतो. आता अक्षरा स्माईल करते. भुवनेश्वरी म्हणते, चला, लग्न करण्यासाठी आम्ही आमचा निर्णय बदलतो, नाही शाळा बंद करणार. पण आम्ही तसं केलं तुम्ही घरी येणार याची काय गॅरंटी? अक्षरा म्हणते, माझी गॅरंटी म्हणजे माझा शब्द आहे. मी एकदा शब्द दिला की तो मोडत नाही. तुम्ही शाळा बंद करू नका, मी घरी येणार. भुवनेश्वरी म्हणते, एवढंच ऐकायचं होतं, चला आम्ही शब्द देतो, आम्ही नाही शाळा बंद करणार. आता अक्षराला खूप आनंद होतो. अक्षरा म्हणते, ठीक आहे, आजच्यापुरतं एवढं, आपण टप्प्याटप्प्याने जाऊया. भुवनेश्वरी म्हणते, काय टप्प्याटप्प्याने नाही, आज काय ते बोला, आज काय तू फैसलाच लावायचा. अक्षरा म्हणते, ठीक आहे, माझी दुसरी मागणी, तुम्ही फुलपगारे सरांची माफी मागायची. भुवनेश्वरी म्हणते, काय? ती म्हणते, हो. अहो मॅडम, त्या दिवशी तुम्ही सरांना किती बोललात, त्यामुळे त्यांना पॅनिक अटॅक आला आणि त्यानंतर आम्ही त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेलो, किती त्रास झाला त्यांना. भुवनेश्वरी म्हणते, मग? अक्षरा म्हणते, मग काय, तुम्ही त्यांची माफी मागायची. भुवनेश्वरी म्हणते, त्यात काय एवढं, मागतो माफी. आता दुसरी मागणी पूर्ण झाली म्हणून अक्षरा चांगलीच हादरते. आता अक्षराला कळून चुकतं की खरंच भुवनेश्वरीला बाबांशी लग्न करायचं आणि त्यासाठी त्या काही पण करू शकतात. भुवनेश्वरी म्हणते, बोला सुनबाई, तिसरी काय मागणी आहे? तर तुम्हाला काय वाटतं, अक्षरा तिसरी कुठली मागणी करेल आणि तिने काय मागायला हवं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.